नमस्कार मित्रांनो, assal_marathi_kokankar या चॅनलवरून मी sharad_niwate तुमचे स्वागत करत आहे. आज मी मंडणगड तालुका padave या गावी भात आणायला जात आहे आणि किती अडचणीत गाव आहे हे सुद्धा तुम्ही बघा. कसलीच सुविधा नाही इथे. 52 वाकण आहेत, 52 वाकण एकदम गाडी आलेली समजत नाही काय नाही. पण त्या लोकांनी रात्री भात वरती आणून ठेवलाय. भात न्यायचा काय? भात न्यायचा काय म्हणताय? आता मी आलोय मंडणगड तालुक्यामध्ये padave गाव ना. हे बघा, यांची अडचण निर्माण आहे कारण रस्ता गावात नसल्यामुळे त्यांना वाहतूक किती आहे बघा. हा दोघांचाच आहे काय?
हो, इथं दोघांचा आहे, वर दोघांचा आहे.
आणि विहिरीचं पाणी घरीच चढला की तिकडे गावात? उन्हाळा पावसाळ्याला पाणी असतो काय? हे बघा गावाचं अंतर किती आहे बघा. ही आमची भावकी आहे काय? भावकी आहोत कुठं? याशी कुवाला कुठं आहे? कुवाला कुठं आहे?
हा बोला नाही.
कुवाला काय बोलायचं आता?
आता होतं तेव्हा दिलं नाही.
बाकी मजेत ना?
हो.
पावकीन बरोबर आपली मारणार.
काय येड्यासारखा केला आम्हाला दिवस रविवार सांगायचं.
ना हो मित्रांनो, शाळा बघ किती अडचणीत आहे, रस्ता नाही आहे त्यांना. कितीपर्यंत शाळा ते मला माहिती नाही, पण शाळा दाखवत होती. पावसाळी पण त्यांना भरपूर त्रास आहे. राजीप शाळा padave नंबर 1, परिषद प्राथमिक शाळा padave नंबर 1, केंद्र मापरल, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. सुंदर अशी शाळा आहे, डोंगरा भागात शाळा. जनगणमन, भारताचे संविधान, एक कार्यालय आहे. बाकी अडचणीत आहे शाळा, कुठलीच सुविधा नाही आहे इथे. गावचा अंतर बघ किती आहे आणि भात कुठे वरती आणलेलं आहे बघा. आम्ही आता भात वलंगमध्ये घेऊन जात आहोत. आपलं नाव काय?
विजय सावंत.
आपलं पूर्ण नाव?
बामणी. योगेश बामणी.
हो का? आपलं हे आमची भावकी आहे, दरवर्षी आपल्याकडे येतात. हा भात कुठे घेऊन जाता तुम्ही आता?
वळण.
वलंगला काय? दामनसकरांच्याकडे. किती वर्ष आली तुम्हाला वलंगला जाऊन?
2.
2 वर्ष. तेव्हा आपल्याकडे भात दळा येत आहेत. यांना सुविधा नाही, एवढा अंतर सकाळून भात आणला ना वरती.
हो.
चला निघायचं.
निघूया.
हो, खाली गेलं, तुमची वाट बघत आहे. आज सामानच बांधाय भरपूर बात आहे.
नाही मी इथं. हा.
सामान बांधाय भरपूर बात आहे.
नाही, नवस ठेला इथं सामान.
हां, तुम्हाला उद्या करणार होतो, पण ते काय लोक ऐकत नाही, लात्र व्हायली गाड्यांना. उतरण्यावर गाडी गाव आहे. हे बघा कसं पायऱ्या आहेत. आजारी माणसाला भरपूर त्रास आहे ना. दोघांनी वरती आणलेला आहे, दोघांचाच खाली भरला. एक माणूस वरती आणलेला नाही, गाडीनेच चढली.